मध्य रेल्वेच्या महामार्गावर आज सकाळी मोठा अपघात झालाय. मध्य रेल्वेच्या दिवा ते कोपर रेल्वे स्थानकादरम्यान ही घटना घडली आहे. तर झालं असं, ही गाडी खचाखच प्रवाशांनी भरली होती. त्यामुळे काही प्रवासी दाराजवळ उभं राहून प्रवास करत होते. गाडीला अचानक हिसका बसल्याने त्या प्रवाशांचा हात सुटला आणि ते रुळावर पडले. गाडीतून दहा ते बारा प्रवासी खाली पडले आणि त्यापैकी पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाले असल्याची माहिती मिळाली आहे. तर या घटनेत अनेक जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुंबईहून लखनौच्या दिशेने जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसखाली हे प्रवासी आले असल्याची माहिती समोर आली आहे. पण हे प्रवासी टिटवाळा C S M T fast लोकलमधून पडले की पुष्पक एक्सप्रेसमधून पडले याची अजून अधिकृत माहिती समोर आलेली नाही. गेल्या काही दिवसातील हा एक मोठा रेल्वे अपघात असून रेल्वे जनसंपर्क विभागाकडून याबाबत अद्याप कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. प्रवाशांनो, रेल्वे किंवा इतर गाडीतून प्रवास करताना काळजी घ्या. गाडीत जास्त गर्दी असेल तर जीवाचा खेळ करून त्यामध्ये चढू नका, कारण एक गाडी सुटली तर दुसरी गाडी मिळेल, पण गेलेला जीव परत येणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक प्रवास करा आणि सतर्क राहा. त्याचबरोबर आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.